राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Array array पैसा थ्री या बहुप्रतीक्षित मराठी चित्रपटाची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा आहे. ट्रेलरला आणि टायटल ट्रॅकला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर आता या चित्रपटातील दुसरे गाणे उडत गेला सोन्या प्रदर्शित झालं असून त्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधले आहे. हे गाणे एका वेगळ्या आणि मनोरंजक पद्धतीनं सादर करण्यात आलेलं आहे. चित्रपटाच्या पहिल्या भागात सनी आणि बबलीचे गोड प्रेम प्रेक्षकांनी अनुभवले होते आणि आत्ता एरे एरे पैसा थ्रीमध्ये सनीचे लग्न दुसऱ्या मुलाशी होत असल्याने बबलीचे मन तुटले आहे. बबली तिच्या मनातील भावना या गाण्यातून व्यक्त करताना दिसतो आहे. या गाण्याची पार्श्वभूमी जरा भावनिक असली तरी हे गाणं जबरदस्त संगीत आणि हटके स्टाईलमध्ये सादर करण्यात आलेलं आहे. जेन झी ब्रेकअप सॉन्ग प्रेक्षकांना थिरकायला लावणारं असून याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. गाण्याचं खास आकर्षण म्हणजे निर्माते अमेय खोपकर यांचे सुपुत्र ईशान अमेय खोपकर या गाण्यात दिसत आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने ईशानचे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण झालेलं आहे. या गाण्यात चित्रपटसृष्टीतील इतर कला कलाकारांसोबत सोनाली खरेची झलक दिसते आहे. सायली पंकज, रवींद्र खोमणे, राधा खुडे, सौरभ साळुंखे, मुनव्वर अली, अपूर्वा निशा, सावनी भट्ट यांच्या जबरदस्त आवाजातील या गाण्याला पंकज पडघण यांचे संगीत लाभलेले असून डॉक्टर विनायक पवार यांनी या गाण्याचे बोल लिहिले आहेत. दिग्दर्शक संजय जाधव यांनी म्हटलं आहे की एरे एरे पैसा थ्रीमध्ये सनी बबलीच्या नात्याला एक इमोशनल तरी फन टच देण्याचा प्रयत्न केला आहे. हे एक मजेशीर गाणं असलं तरी या गाण्यात खूप काही घडतं आहे, ज्याने कथा पुढे जाते आहे. आता ते काय आहे याचे उत्तर चित्रपटगृहात मिळेल. निर्माते अमेय खोपकर यांनी म्हटलं आहे की हे गाणे माझ्यासाठी खूप खास आहे, कारण या गाण्यातून माझ्या मुलाचे चित्रपटसृष्टीत पदार्पण झालेले असून हा आमच्यासाठी एक भावनिक क्षण आहे. मला खात्री आहे संगीतप्रेमींना हे गाणं नक्कीच आवडेल. निर्माते निनाद बत्तीन यांनी म्हटलं आहे की हे गाणे भावनिक आणि मनोरंजक आहे. सनी बबलीच्या नात्याचा हा टर्निंग पॉईंट असून त्यातली मजा आणि स्टोरी पाहणे प्रेक्षकांसाठी रंजक ठरेल. धर्मा प्रॉडक्शनचे अपूर्व मेहता म्हणतात, एरे एरे पैसा ही सिरीज मजा आणि मनोरंजनासाठी ओळखली जाते. हे गाणं त्याला चार चांद लावणारं आहे. धर्मा प्रॉडक्शन प्रस्तुत अमेय विनोद खोपकर पिक्चर्स उदाहरणार्थ निर्मित न्यूक्लिअर ॲरो पिक्चर्स निर्मित या चित्रपटाची सहनिर्माती वर्ल्ड विझार्ड एंटरटेनमेंटने केली आहे. सुधीर कोलते, ओमप्रकाश भट्ट, नासिर शरीफ, ओंकार सुषमा माने, स्वाती खोपकर, निनाद नंदकुमार बत्तीन, गिरीधर गोपाळकृष्ण धुमाळ हे या चित्रपटाचे निर्माते असून सौरभ लालवानी सहनिर्माते आहेत. या चित्रपटाचे दिग्दर्शन संजय जाधव यांनी केलं आहे. कलाकारांच्या यादीत संजय नार्वेकर, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, तेजस्विनी पंडित, विशाखा सुभेदार, आनंद इंगळे, नागेश भोसले, वनिता खरात, जयवंत वाडकर, ईशान अमेय खोपकर, ईशान खोपकर यांच्यासह आणखीन काही चर्चित चेहरे चित्रपटात येत्या अठरा जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत.